अशा पद्धतीने ही एक एक लाईन या सर्व क्वायर ग्रुपने तयार करून लिहिलेली आहे आणि ती मला मी आनंद या गोष्टीचा आहे की ती ते गाण्याच्या स्वरूपात मला ते तयार करण्याचे भाग्य लाभलेलं आहे. शेवटचं वाक्य मी मुद्दाम विचारलं की मग आता तुम्ही जी सेवा केली आहे या सेवेवरून तुम्ही काय त्यांना वचन द्याल, आई वडिलांना तुम्ही काय वचन द्याल? तर ते म्हणतात सर, आजन्म करुणी सेवा, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या आई वडिलांची सेवा करेल. मित्रांनो, आपल्या समोर बसलेले माननीय प्राचार्य सर, आपण या बंगल्यामध्ये त्यांच्या आई वडिलांच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण त्यांनी सेवा केलेली पाहिजे. आणि म्हणून ते सुद्धा म्हणतात की आजन्म करुणी सेवा हृदयात जपेन मी ठेवा. आई वडिलांच्या उपकाराचा जो ठेवा आहे तो आयुष्यभर मी माझ्या हृदयात जपन करून ठेवीन. आजन्म करुणी सेवा हृदयात जपेन मी ठेवा, हाच एक आशीर्वाद द्यावा. आईवडिलांच्या चरणी ते मागताय की हाच एक आशीर्वाद द्या मला आईवडिलांनो, की माझ्या हृदयामध्ये तुम्ही केलेल्या प्रत्येक उपकाराची जाण शेवटच्या क्षणापर्यंत राहील आणि तुमच्या प्रतीचे माझे कर्तव्य पूर्ण करत असताना तुमची सेवा मी आजन्म करील, हाच एक आशीर्वाद द्या. आणि अशा रीतीने हे गाणं पूर्ण झालं होतं मित्रांनो. आता जाता फक्त एक गोष्ट सांगतो, मला यायला उशीर झाला. त्या उशीर होण्याचं कारण आदरणीय प्राचार्य सरांनी मला परवानगी दिली होती पंधरा ते वीस मिनिटं लेट येण्यासाठी. ते कारण असं होतं, मी एका दशक्रिया विधीला गेलो होतो बापाचा.
करू करणार ना? धन्यवाद. जसे पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, जसे पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, तसेच आभार प्रदर्शन.